CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
जागतिक स्तरावरील खाऱ्या पाण्याचे सरोवर म्हणून ओळख असलेले लोणार येथील सरोवरात चक्क मासे आढळल्याने आता खळबळ उडाली असून सरोवरातील जी जैवविविधता आहे ती धोक्यात आली आहे. या सरोवराला अनेक अभ्यासक, संशोधक भेट देण्यासाठी येत असतात. मात्र आता मासे आढळल्याने जैवविविधता धोक्यात आली आहे. यावर्षी कधी नव्हे सरोवराचे पाणी पातळी सुद्धा वाढली आहे. सरोवरात असलेल्या पाण्याचा पीएच सुद्धा यापूर्वी 10 ते 11 पर्यंत होते, मात्र आता ते कमी होऊन 8 ते 9च्या मध्ये आले. शिवाय TDS सुद्धा कमी झालाय. परिणाम हे पाणी गोड झाले आहे आणि यात मासे आले आहे. यापूर्वी कधीही यात सूक्ष्मजीव सुद्धा आढळले नाही. यामुळे आता पाण्याचा खारे गुणधर्म बदलून गोड होते की काय असा प्रश्न निर्माण झालाय.
आपण लक्षात घ्यायला पाहिजे, सरोवराची जर का हिस्ट्री जर का बघितली, गॅझेट जर का काढून बघितले, अनेक रिसर्च पेपर वेबसाईटला देखील आहेत, ते जर का काढून बघितलं तर आम्ही मगाशी देखील सांगितलं, वेगवेगळ्या सीझनमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं शास्त्रज्ञ त्याचं आणि आपलं GSD देखील आपण पाण्याची चाचणी करतो. त्याच्यामध्ये pH level जी आहे, आजची pH, पावसाळ्यानंतरची pH level आणि उन्हाळ्यातली pH level ह्याच्यामध्ये फरक पडतो. कारण पावसाळ्यामध्ये जास्त गोड्या पाण्याचं, पावसाचं पाणी गेल्यामुळं pH level काही काम खाली कमी येते. जेव्हा तेच जर का बाष्पीभवनाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ते पुन्हा ॲसिडिक लेवलला जातं, पुन्हा त्याची जी काही pH level बऱ्यापैकी त्याच्यामध्ये तफावत आहे. हा व्हेरिएशन्स आहे, हे नैसर्गिक सायकलप्रमाणे प्रक्रियेप्रमाणे हे राहणाऱ्या बाबी आहेत. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं हेच नाही आहे. It is a proven fact की कुठल्याही संशोधनाचा पेपर काढून बघितला तर त्यामध्ये हेच प्रूव्हन फॅक्ट आहे, वॉटर सलाईन आहे, त्यामुळे जीवमात्रा त्याच्यामध्ये राहू शकत नाही, म्हणून त्याच्यामध्ये कुठलीही जीवमात्रा नाही असंच सायंटिस्ट म्हणत होते. परंतु आत्ता जसं आपण ह्यांनी म्हटलं की अलीकडच्या कालावधीमध्ये काही मासेचे वगैरे काय आढळून आले, आता ती जी काही नैसर्गिक जर का कुठली काय प्रक्रिया असेल तर त्याच्या संदर्भात त्याचं संशोधन योग्य ते होईल. आपण वन्य खात्याकडनं त्याबाबतचा आपण अहवाल देखील मागवलेला आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.